सोमवार, पाच मे दोन हजार पंचवीस. योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. जो लोकसमुदाय पलीकडे उभा होता त्याने पाहिले की ज्या लहान मचव्यात त्याचे शिष्य बसले होते त्याच्या त्याच्याशिवाय तेथे दुसरा मचवा नव्हता आणि येशू आपल्या शिष्याबरोबर त्याच्या मचव्यावर चढला नव्हता, तर त्याचे शिष्य मात्र निघून गेले होते. तरी जेथे प्रभू प्रभूने आभार मानल्यावर त्यांनी भाकर खाल्ली होती त्या ठिकाणाजवळ तिबेराहून दुसरे लहान मचवे आले होते. तेथे येशू नाही व त्याचे शिष्यही नाहीत असे लोकसमुदायाने पाहिले तेव्हा ते लहान मचव्यात बसून येशूचा शोध करीत कफर्णहुमास आले. तेव्हा तो त्यांस समुद्राच्या पलीकडे भेटल्यावर तो त्यांना म्हणाला, गुरुजी, येथे कधी आला? येशू त्यांना उत्तर दिले, मी तुम्हास खचित खचित सांगतो, तुम्ही चिन्ह पाहिले म्हणून नव्हे तर भाकरी खाऊन तृप्त झाला म्हणून माझा शोध करता. नाशवंत अन्नासाठी श्रम करू नका, तर पिता जो देव याने ज्याच्यावर शिक्का मारला आहे तो मनुष्याचा पुत्र तुम्हाला सर्वकालिक जीवनासाठी टिकणारे जे अन्न देईन त्याच्यासाठी श्रम करा. यावरून ते त्याला म्हणाले, देवाची कामे आमच्या हातून व्हावी म्हणून आम्ही काय करावे? येशूने त्यास उत्तर दिले, देवाचे काम हेच आहे की ज्याला त्यांनी पाठवले त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवावा. चिंतन. भाकर खाऊन तृप्त झालेल्या लोकांना पटले होते की येशू हाच जगात येणारा देवाचा संदेष्टा होय. त्यामुळे ते त्यांना आपला राजा करण्याचा विचारात होते, परंतु येशू गुपचूप त्यांच्यामधून निघून गेला होता. आता ते त्याला त्याचा शोध घेत पुन्हा एकदा त्याच्याजवळ येतात. तेव्हा येशू त्यांना एक महत्त्वाचा संदेश देतो. नाशवंत अन्नासाठी श्रम करू नका, तर पिता जे अन्न देतो त्या अविनाशी अन्नासाठी झटत राहा. हे अविनाशी अन्न मिळवण्यासाठी माणसाने देवाचे कर्म करायचे हवीत असे येशू म्हणतो. त्यासाठी देवाने पाठविलेल्या त्याच्या एकुलत्या पुत्रावर त्यांनी विश्वास ठेवावा असेही मार्गदर्शन येशू त्यांना करतो. पुष्कळ वेळा माणूस नाशवंत गोष्टींच्या मागे धावत सुटतो. त्या गोष्टी मिळवून तो समाधानी होत नाही, कारण संत अगस्तीन म्हण अगस्तीनने म्हटल्याप्रमाणे आपले हृदय परमेश्वरासाठी निर्माण करण्यात आलेले आहे, ती त्याच्या ठाई विसावा पावल्याशिवाय कधीही शांत होणार नाही. माझ्या जीवनाचा प्रवास अपूर्णतेकडून पूर्णतेकडे सुरू आहे की मी पूर्ण पूर्णतेच्या दिशेने वाटचाल करीत आहे?